महापुरुषांचा अपमान जाती धर्मात तेड पेपर फुटी या मुद्द्यांविरोधात कल्याण हिती काँग्रेस पक्षातर्फे चिखल फेक आंदोलन करण्यात आलंय यावेळी राज्य सरकार आणि केंद्र सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे महाराष्ट्र अधोगतीला घेऊन जाण्याचं काम सध्याचं असंवेदनशील भाजप पुरस्कृत सरकार करत असल्याची टीका जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांनी केली आहे आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचे माननीय प्रांताध्यक्ष नानाभाऊ पाटोळे यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात युती सरकारवर चिखलफेक आंदोलन करण्याचे आदेश त्यांनी दिले होते त्यानुसार आम्ही आज कल्याण शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने हे आंदोलन ठेवलं आहे असंविधानिक पद्धतीने जे सरकार या महाराष्ट्रात भाजपच्या कूटनीतीने बसवलं आहे पक्ष फोडून घर फोडून जे सत्तेवर बसलेले आहेत त्यांनी या दोन ते अडीच वर्षात शेतकरी असतील विद्यार्थी असतील कामगार असतील महिला असतील महागाई असेल या सर्वच स्तरावर हे सरकार अपयशी ठरलंय आणि जे कमळ भाजपचं जे कमळ चिखलात फुलतं त्या चिखलत नेण्याचं काम या मुख्यमंत्र्यांनी या महाराष्ट्राला या चिखलत नेण्याचं काम या मुख्यमंत्र्यांनी केलं आहे आणि त्याचा निषेध सरकारचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते लोकांचा आवाज बनवून आज हे आंदोलन करत आहेत मला खात्री आहे येणाऱ्या विधानसभेमध्ये काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या महाविकास आघाडीच सरकार येणार कारण लोकांमध्ये प्रचंड रोष आहे प्रत्येक आघाडीने आज तुम्ही बघत असाल नीटची परीक्षेचे पेपर लीक झाले शेतकऱ्यांना हमी भाव मिळत नाही आज सर्वच जण या महाराष्ट्रातील सर्व जनता त्रस्त आहे गेल्या पाच वर्षामध्ये कुठलाही विकास कुठलाही ठोस निर्णय हे सरकार घेऊ शकलं नाही आणि त्याचा निषेध म्हणून आज आम्ही हे आंदोलन करत आहोत तसंच या प्रश्नी राज्य सरकारचा विरोध म्हणून यावेळी काँग्रेस पक्षातर्फे महायुती सरकारच्या प्रतिनिधी पुतळ्यावर फेक करून निषेध व्यक्त करण्यात आला या आंदोलनात जिल्हाध्यक्ष सचिन पोटे प्रदेश काँग्रेस सदस्य मुन्ना तिवारी महिला जिल्हाध्यक्ष कांचन कुलकर्णी ब्लॉक अध्यक्ष विमल ठक्कर प्रवीण साळवे शकील खान यांच्यासह विविध पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते एकमत न्यूज कल्याण डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या एकमत न्यूज चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा एकमत न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा एकमत न्यूज